नमस्कार. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्याआधी दीडशे वर्ष ब्रिटिशांनी या देशावर राज्य केलं. ब्रिटिशांच्या ह्या जुलमी राजवटीच्या विरुद्ध लाखो लाखो लोकांनी संघर्ष केले. अनेकांनी परिणामी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रयत्नामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपलं स्वतःचं राज्य आलं. एकोणीसशे पन्नास साली सव्वीस जानेवारीला आपण आपल्या देशाची घटना स्वीकारली, जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साहाय्याने, कमिटी सदस्यांच्या साहाय्याने लिहिली आणि स्वतःचं एका अर्थाने तंत्र हे आपण अवलंबायला लागलो. चौदा साली ह्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी झाले. त्यांनी ह्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या स्वातंत्र्य दिनाच्या दिवसाला प्रचंड मोठं व्यापक रूप, लोकसहभाग याच्यामध्ये मोठा नोंदवायचं ठरवलं आणि HarGharTiranga नावाचा नारा दिला. तिरंगा रॅलीज निघाल्या पाहिजेत, तिरंगा घेऊन मिरवणुका निघाल्या पाहिजेत, आग्रह धरला. आपल्या देशाबद्दल आपलं प्रेम वाढावं, आपल्या देशाबद्दलची आपली निष्ठा वाढावी, श्रद्धा वाढावी, आपल्या देशाशी आपली बांधिलकी वाढावी, यासाठी ह्या कार्यक्रमांची मोठी आवश्यकता आहे. आणि त्यामुळे मोदीजींनी हे आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसादही करोडो करोडो लोकांनी दिला. यावर्षी माझ्यासमोर जवळजवळ सगळ्या विद्यापीठाचे कुलगुरू बसलेले आहेत, सगळ्या विभागाचे हायर एज्युकेशनचे, टेक्निकल एज्युकेशनचे जॉईंट डायरेक्टर बसलेले आहेत आणि एक मोठ्या कॉलेजेसचे प्राचार्य बसलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, जे आव्हान माननीय मोदीजींनी आम्हा सगळ्या मंत्र्यांना, प्रत्येक राज्याचे शिक्षण मंत्री आणि प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं आहे की यावेळेला तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. मी आपल्याला आवाहन करतो की तातडीने आपापल्या महाविद्यालयाच्या विद्यापीठाच्या बैठका करा आणि प्रत्येक महाविद्यालयाची एक तिरंगा यात्रा निघाली पाहिजे. मग कॉलेजचा एन एस एस युनिट त्यात इन्व्हॉल्व होईल, N C C unit involve होईल. मोठ्या प्रमाणात शक्य असेल तर विद्यार्थ्यांच्या पालकांना आवाहन करा. प्रत्येक कॉलेज, आज महाराष्ट्रामध्ये पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग आणि नॉर्मल कॉलेजेस जर आपण परंपरागत कॉलेजेस सहा हजार आहेत. विद्यापीठं आता आपली शासनाची आणि प्रायव्हेट ही अठ्ठ्याहत्तर झाली. आपण अशी कल्पना करा की ह्या सगळ्यांनी ह्या आव्हानाला प्रतिसाद द्यायचा झाला तर खूप मोठं वातावरण होणार आहे. त्या त्या महाविद्यालयाच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये काही नागरिकांना आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तिरंगा द्या, त्यांना आवाहन करा की बाबा पंधरा ऑगस्टला हा तिरंगा आपल्या घरावर फडकला पाहिजे. एक आव्हान यावेळेला ॲडिशनली माननीय मोदीजींनी केलं आहे, ते आपापल्या भागातले थोर पुरुषांचे, स्वातंत्र्य सैनिक असतील, सामाजिक सुधारक असतील, यांचे पुतळे स्वच्छ करण्याचं काम आपण करावं.
एखाद्या कॉलेजच्या परिसरामध्ये तीन पुतळे आहेत, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, कुठे पंडित जवाहरलाल नेहरूंचा पुतळा आहे, तर ह्या पुतळ्यांची स्वच्छता हाही त्या महाविद्यालयाने उपक्रम राबवावा. अनेक वेळेला काहीतरी कारण सांगितलं जातं की नाही पाऊस खूप पडला त्यामुळे पुतळे स्वच्छ झाले. अरे मग पुतळे स्वच्छ करण्याचा विषय नाही आहे, त्या निमित्ताने त्या पुतळ्याशी बांधिलकी निर्माण करण्याचा विषय आहे. त्यामुळे अतिशय चांगले ते पुतळे स्वच्छ होतील, त्याला चांगले हार अर्पण केले जातील, सगळेजण त्याला वंदन करतील, असे कार्यक्रमसुद्धा आपण आयोजित केले पाहिजेत. मी आपल्या सगळ्यांना असं आवाहन करतो की हा रिपोर्टिंगचा विषय नाही आहे, पण हा श्रद्धेचा विषय आहे. त्यामुळे कुठेतरी आपण याचं रिपोर्टिंग केलं आणि आपल्याला अनुदान जास्त मिळणार आहे असा विषय नाही आहे. तर तुम्ही सगळेजण उत्स्फूर्तपणे तिरंगा यात्रा, घरोघर तिरंगा देऊन घरोघर तिरंगा लावण्याचं आवाहन आणि पुतळ्यांची स्वच्छता असा उपक्रम राबवला पाहिजे. हे निमित्त साधून किंवा ही संधी साधून की समोर जवळजवळ तीनशेपेक्षा जास्त टॉपचे ऑफिसर बसले आहेत, मुलींची शंभर टक्के फी माफी नावाचा आपण जो निर्णय केला, ज्या निर्णयाची अंमलबजावणी काही जण करत नाही आहेत, यावर जी आर निघाला, यावर सक्त ताकीद निघाली, तरीही गावोगावच्या कंप्लेंट येत आहेत किंवा आमच्याकडे सक्ती तरी केली जाते किंवा आव्हान तरी केलं जाते. सक्ती किंवा आव्हान काही चालणार नाही, घ्यायची नाही म्हणजे घ्यायची नाही. आम्ही जर चार महिन्याने तुम्हाला रिइम्बर्समेंट द्यायला बसलो आहे, गेल्या वर्षीपर्यंत एक एक रुपया पे केलेला आहे उच्च उच्च शिक्षण व तंत्रशिक्षणाने, आणि यावर्षीचे आमच्याकडे शिल्लक आहेत, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आम्ही ती देऊ. प्लस आपण, मी काही दिवसांपूर्वी एक वेबिनार केला, त्यात मांडलं की काही बँकांशी असं बोलणं झालं आहे की ते ट्राय पार्टी ॲग्रीमेंट करून आपल्या वेगळ्या अकाउंटला कर्ज द्यायला तयार आहेत विदाऊट एनी मॉर्गेज, कारण त्यांना खात्री आहे की ह्या अकाउंटला फीची रिइम्बर्समेंट येऊन पडणार आहे. आणि त्यामुळे बँकांना संपर्क करा. जे काही चार पाच महिने लागतील असं तुम्हाला वाटतं आहे, त्या चार पाच महिन्यासाठी तुम्ही बँकांकडून कर्ज घ्या. तुमच्या कॉलेजची सगळी मुलींची अशा प्रकारची जी फी आहे, रिम्बर्स रिएम्बर्समेंट आहे, प्रतिपूर्ती, त्या अकाउंटला जमा होईल. आता एवढी मदत तुम्हाला करण्याचं म्हणजे एक तर शंभर टक्के देणार, शंभर टक्के देतो. दुसरं, तुमची तातडीची अडचण असेल, लगेचची अडचण असेल तर बँकांशी बोललो आहोत, तशा प्रकारची सगळी डॉक्युमेंट्स तुम्हाला पाठवतो आहे. तरीही जर एखाद्या कॉलेजवर किंवा विद्यापीठामध्ये हा प्रकार घडत असेल तर आम्ही आता सोमवारपासून मुलींना महाराष्ट्रामध्ये एक टोल फ्री नंबर देतो आहोत. या टोल फ्री नंबरवर ह्या मुलींनी कंप्लेंट करायची, मुलींनी किंवा पालकांनी.
सगळ्या कंप्लेंट्स टेक्नॉलॉजिकली आता आपण पुढे गेलेले असल्यामुळे एरिया वाईज जॉईंट डायरेक्टरना मिळतील. जॉईंट डायरेक्टरचं काम आहे की प्रत्येक कंप्लेंटला पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला टॅकल करता आलं पाहिजे. मग फोन नाही करा, फिजिकली जा किंवा कंप्लेंट तुमच्या कॉलेजविरुद्ध आली आहे की तुम्ही फी भरल्याशिवाय ॲडमिशन देत नाही आणि मग ती कंप्लेंट टॅकल करून ऐकणार नसतील संस्थाचालक तर आम्हाला कळवा. एवढं जर कळत नसेल किंवा मुलींचं महाराष्ट्रातल्या शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण हे करतो आहोत, तर आपल्याला हे वारंवार सांगितल्यानंतर कळलं पाहिजे, नाहीतर आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल. आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की कधीतरी आपल्या घरातल्या मुलांना जे हवं आहे ते आपण इतरांना द्यायला शिकूया ना. आपल्या घरातल्या मुलांची फी ही सरकारने भरावीशी वाटते की नाही, तसे इतरांची पण भरली गेली पाहिजे. देतो तो मी पैसे रिएम्बर्समेंट. आणि त्यामुळे हे निमित्त साधून आपल्या सगळ्यांना मी हे आवाहन करतो की सोमवारनंतर कुठल्याही कॉलेजने ॲडमिशनच्या वेळेला फी घेतलेली चालणार नाही. नाही त्यांनी उत्स्फूर्तपणे दिली, ते म्हणाले की नाही नंतर आम्हाला रिएम्बर्समेंट मिळणारच आहे, मग त्या मुलीला तसं म्हणू द्या, मग तिने कंप्लेंट करायला नको ना. कंप्लेंट करता याचा अर्थ तुम्ही सक्ती करताय. आणि त्यामुळे जर कंप्लेंट आली तर ती कंप्लेंट ही जॉईंट डायरेक्टरने टॅकल केली पाहिजे. राज्याचे हायर एज्युकेशनचे डायरेक्टर शैलेंद्र देवळाणकर आणि टेक्निकल एज्युकेशनचे डायरेक्टर मोहित कर यांची जबाबदारी आहे की त्यांच्या सगळ्या विभागीय संचालकांना या दृष्टीने अलर्ट करा, अदरवाईज मी खूप कठोर कारवाई करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.